नमस्कार. एखाद्या गोष्टीची केवळ माहिती झाल्याने आपल्यामध्ये बदल होत नाही, तर त्यातून योग्य प्रेरणा मिळाली की बदल होतो. आतापर्यंतच्या प्रवासात आयुष्यानं एक गोष्ट मात्र अगदी छान शिकवली. अडचणीच्या काळात साथ दिलेले हात कधी सोडायचे नाहीत आणि जिथे किंमत नाही तेथे हात कधी जोडायचे नाहीत. सुख आणि वय या दोघांचं कधीच पटत नाही. कारण खूप मेहनत करून सुखाला घरी घेऊन येतो तेव्हा वय नाराज होऊन निघून गेलेलं असतं. आपल्या जीवनात आलेल्या व्यक्तींपैकी सर्वजण चंदन बनून सुगंध देतील असे नाही. काही जण कडुनिंब होऊन औषधाच्या रूपाने येऊन असह्य जीवनाला सावरायचं काम करतील. जगण्यासाठी पैसा तर लागतोच, पण खरं जीवन आनंदी होतं ते पैशापेक्षाही मूल्यवान माणसांमुळं. जीवनात अशी माणसं जोडली पाहिजेत. कर्माने, मनाने आणि वाचेने आपण सतत ज्याविषयी विचार करतो ती गोष्ट आपल्याला तिच्याकडे आकृष्ट करून घेते. म्हणून आपण नेहमी कल्याणमय गोष्टींचेच चिंतन केले पाहिजे. सफ़र का रास्ता बहुत मुश्किल होता है, लेकिन जी जान से प्रयत्न करते वक्त सब्र करने वाले की मंजिल बहुत खूबसूरत होती है. धन्यवाद.